नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओची सुरुवात करण्यापूर्वी एक आनंदाची बातमी शेअर करायची आहे. अर्थात ह्या सगळा उशिरा आलेला आनंद आहे, पण आज अखेर यूट्यूबनी हे सिल्वर बटन पाठवलेलं आहे. 1 लाख सबस्क्रायबर होऊन जवळजवळ वर्ष लोटलं, वर्ष नाही, कदाचित 7-8 महिने तर लोटले असतील. आणि मला अशी अपेक्षा होती की यूट्यूबवाले स्वतःहून हे पाठवतील, पण त्यांनी काही पाठवलं नाही. मग मी फॉलोअप केला, मग ईमेल, चॅट असं करत करत जवळपास अनेक महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर आज हे सिल्वर बटन आलं. आता 1,27,000 सबस्क्रायबर आहेत. आता ते 10 लाख करून गोल्ड बटन मिळवायचं स्वप्न पूर्ण करणं तुमच्या हातात आहे. पण आज मी देशाच्या एका स्वप्नाबद्दल बोलणार आहे आणि एका प्रकारे शरद पवारांनी कसं राजकारण केलं आणि नरेंद्र मोदींनी कसं राष्ट्रकारण केलं याची कहाणी मी तुम्हाला सांगणार आहे. अर्थात शरद पवारांवर वैयक्तिक टीका टिप्पणी करण्याचा काही हेतू नाही, कारण त्यांचंही याच्यामध्ये योगदान आहे, सकारात्मक आहे, पण ते पुरेसं नाही आहे. काही दिवसापूर्वी नितीन गडकरींनी ही घोषणा केली आणि हरदीप सिंग पुरी यांनी देखील त्याच्याबद्दल वक्तव्य केलं की याच वर्षी म्हणजे 2025 साली बहुधा पुढच्या 2 महिन्यामध्ये भारत जे पेट्रोल आपण वापरतो त्याच्यामध्ये एथेनॉलचं प्रमाण सध्याचं जे 11-12% आहे त्याच्यावरून 20% एथेनॉल पेट्रोलमध्ये मिक्स करायला सुरुवात करेल. देशाच्या ऊर्जा सुरक्षेच्या बाबतीत हा एक मैलाचा दगड ठरणार आहे. तुम्ही म्हणाल या विषयावर व्हिडिओ करण्यासारखं काय आहे, तर मित्रांनो दरवर्षी आपण 120 अब्ज डॉलर, त्याचे रुपयात किती, 85 रुपयांनी गुणून त्याला किती होतील त्याचा तुम्ही हिशोब करा, पण काही लाख कोटी रुपये आपण पेट्रोलजन्य पदार्थांच्या आयात करण्यावर घालवतो, खनिज तेल आयात करण्यावर घालवतो. आणि ज्याला जे नेट झिरो टार्गेट म्हणतात की म्हणजे 2070 पर्यंत आपण इतर बाकीच्या देशांनी 2030 पर्यंत ठेवलं, युरोपनी वगैरे, ते काही होणार नाही पूर्ण, आपण 2070चं टार्गेट ठेवलं आहे. पण त्या दृष्टीने हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण झिरो एमिशन कशा प्रकारे किंवा करू शकू. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण देशाच्या गरजेचं 85% इंधन आयात करू शकत असू, तर युक्रेन युद्ध असेल, गाझा युद्ध असेल, कोविड असेल, अशा कुठल्याही घटनेचे देशावर, देशाच्या ऊर्जा सुरक्षेवर परिणाम होण्याची दाट शक्यता आहे. आणि आता तर कुठे भारताची अर्थव्यवस्था खऱ्या अर्थाने पुढे जायला लागलेली आहे. पुढच्या 2 वर्षात ती जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था होणार आहे. आणि याचा अर्थ आपली ऊर्जेची गरज आत्ता आहे त्याच्या तिप्पट चौपट सहज वाढणार आहे. म्हणजे हा सगळा भाग जर आपण पेट्रोल, डिझेल, क्रूड ऑइल आयात करण्यावर घालवला तर ते आपल्याला परवडण्यासारखं नाही आहे. आणि जेव्हा आपण पेट्रोलच्या 20% इंधन हे इथेनॉल मिक्स करतो, एथेनॉल म्हणजे बायोफ्युएल, जैविक इंधन, आणि ते मुख्यतः ऊसापासनं तयार होतं, पण फक्त ऊसापासनं नाही, भविष्यात ते ही जी सगळी फराळी जाळतात पंजाबमध्ये आणि अन्य ठिकाणी शेतं जाळतात, त्याच्यापासनंही बायोफ्युएल तयार होऊ शकतं. आणि ते जर आपण वापरणार असू तर एका प्रकारे एकाच वेळेला आपण देशाच्या अर्थव्यवस्थेला किमान 4 अब्ज डॉलरचं सहाय्य करतोय, मदत करणार आहोत. म्हणजे हजारो कोटी रुपये आपले त्याच्यातनं वाचणार आहेत, जे पैसे आखातातल्या अरबांना मिळत होते किंवा अमेरिका, व्हेनेझुएला वगैरे वगैरे देशांना मिळत होते, ते पैसे भारतातल्या शेतकऱ्यांना मिळायला मदत होणार आहे. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, जसे म्हटलं की जेव्हा आपण हे 20% इंधन बायोफ्युएल किंवा इथेनॉलचं मिक्सिंग करून वापरायला लागू, त्याच्यामुळे ते पर्यावरण स्नेहीही असणार आहे. कारण पेट्रोल आणि डिझेल जाळण्यामुळे बरेचदा कार्बन मोनॉक्साईड तयार होतो. मी काही पर्यावरण तज्ज्ञ नाही आहे आणि त्यामुळे मी काय आणि काही रसायनशास्त्र तज्ज्ञही नाही आहे, त्यामुळे मी काय तुम्हाला याचे आतल्या गोष्टी सांगायला जाणार नाही जे मला माहिती नाही आहे. पण थोडक्यात जैविक इंधनाचा पर्यावरणावर तुलनेने बरा परिणाम होतो. म्हणजे त्याच्यात जे क्रूड ऑइल वापरण्यासारखं किंवा फॉसिल फ्युएल, कारण हे फॉसिल फ्युएल तयार व्हायला अनेक शतकं लागतात, त्यामध्ये बायोफ्युएल हवं तेव्हा करता येतं. तिसरी गोष्ट याच्यातनं जसं म्हणलं की ऊसाच्या शेतकऱ्यांना आणि बाकीच्या शेतकऱ्यांनाही एक मार्ग त्याच्यातनं समोर दिसत आहे. आपल्याकडे ऊसाचं केवळ राजकारण केलं, स्वतःचे आणि स्वतःच्या आमदारांचे, खासदारांचे साखर कारखाने चालवायचे, मग साखर कारखान्याचे म्हणजे सहकार, त्या साखर कारखान्याच्या अवतीभोवती स्वतःची सत्ता केंद्र तयार करायची, बँका, पतपेढ्या, सूतगिरण्या, आणि मग त्याच्यातनं म्हणजे जे मुंबईसारख्या शहरांमधनं जो पैसा तयार होतो तो या सगळ्या सहकारात गुंतवायचा, म्हणजे शहरांची पण वाट लावायची आणि सहकारही बिघडवायचा. आणि मग बँक घोटाळे, साखर कारखाने त्याचे घोटाळे, मग सहकारी साखर कारखाने खाजगी करून घ्यायचे. हा सगळा इतिहास मी आता तुम्हाला सांगत नाही, कारण आता तिकडचे लोक इकडे आहेत, तिकडचे लोकही इकडे आहेत, त्यामुळे इकडच्या लोकांनी सुरू केलेलं आहे, त्यामुळे आता या सगळ्या गोष्टीचं उगाळण्यात तसं काही अर्थ नाही. पण सांगायची गोष्ट ही की भविष्याच्या दृष्टीने इथेनॉलचा वापर अधिकाधिक जर करता आला, ब्राझीलमध्ये हा होतो. अर्थात ब्राझीलमध्ये प्रचंड प्रमाणात जमीन आहे, ॲमेझॉनसारखी नदी आहे, लोकसंख्या तुलनेने कमी आहे, पण ब्राझीलने हे खूप यशस्वीपणे बायोफ्युएल, जैविक इंधन वापरात ब्राझीलने जी आघाडी घेतलेली आहे. भारत हा जगातला दुसरा सगळ्यात मोठा साखर उत्पादक देश आहे आणि आपण थोडं गोड खाणं कमी केलं, कारण आपण खूप जास्त गोड खातो आणि त्यामुळे डायबिटीस कॅपिटल जगातली आहे ह्या भारत आहे. त्यामुळे थोडं गोड कमी खाऊन ते जर साखर, ते जर ऊसाचं इंधन म्हणून वापर केला, जी खरीप हंगामात पिकं तयार झाल्यावर ती जी शेतं आपण जाळतो, कारण आपल्याला लगेच रबीची लागवड करायची असते, त्याच्यापासनं जर इंधन बनवलं तर देशाची ऊर्जा सुरक्षा त्यातनं नक्की होऊ शकते. अर्थात हे करणं, बोलणं सोपं आहे, करणं अवघड आहे. पण आपल्याला इतिहास सांगायचा झाला तर 2001 साली याची सुरुवात झाली, म्हणजे तोपर्यंत हे सहज करता आलं असतं, पण ते केलं नाही, कारण पेट्रोल कंपन्यांचा दबाव, सरकारी आणि खाजगी, की तुम्ही पर्यावरणासाठी का होईना, देशाच्या आत्मनिर्भरतेसाठी का होईना अशा गोष्टी केल्यात तर आमचा धंदा कमी होईल, आमचा फायदा कमी होईल, म्हणून त्या पेट्रोलियम लॉबीचा याला विरोध होता. हे करण्याचं धैर्य जर कोणी दाखवलं असेल तर पेट्रोलियम मंत्री तेव्हा राम नाईक होते, त्यांनी हे ब्लेंडिंग करणं सुरू केलं. वाजपेयी सरकारच्या काळात हे सुरू झालं आणि 1% सुरुवात झाली 2001ला, ती 5% वाजपेयी सरकारच्या काळामध्ये इथेनॉल ब्लेंडिंगला सुरुवात झालं. पेट्रोलियम कंपन्यांचा विरोध तोडून या गोष्टी करण्यात आल्या. मग देशात UPAचं सरकार आलं आणि या UPAच्या सरकारमध्ये आपले शरद पवार कृषी मंत्री झाले. म्हणजे इथेनॉलच्या पुढाकारात शरद पवारांचाही वाटा आहे, कारण साखर कारखान्यांनी इथेनॉल तयार करावं वगैरे, म्हणजे मी त्यांचं श्रेय कुठेही नाकारत नाहीये, पण एक राष्ट्रीय स्तरावर हा विषय मोठा करता आला असता. आणि तेव्हा मग UPAने ठरवलं की आपण इथेनॉलचं प्रमाण हे 5% त्याच्यातनं हळूहळू वाढवत नेऊन ते 10% न्यायचं. पण UPAची 10 वर्ष हे 10% काही प्रमाण झालं नाही. खरं तर आपल्याला आठवत असेल, हे सगळं UPA सरकारच्या काळात 2012 साली वगैरे पेट्रोल डिझेलचे भाव, कारण इराण आणि अमेरिका यांच्यात युद्ध होणार होतं इराणच्या अण्वस्त्र तंत्रज्ञान कार्यक्रमामुळे, आणि पेट्रोलचे भाव, खनिज तेलाचे भाव $100 वरती गेले होते. तेव्हा जर ही गोष्ट अंमलात आणली असती तर तेव्हा UPA सरकारचा पराभवही झाला नसता, कारण हे 2012 साली सुरू झालं आणि मग गळ्यापर्यंत पाणी आल्यामुळे UPA सरकारला पेट्रोल डिझेलच्या किमती दर महिन्याला 8 आणे 8 आणे का 1 रुपया करत वाढत न्याव्या लागल्या. आधी भ्रष्टाचाराची प्रकरण आणि त्याच्यातून ते सरकार डब्यात गेलं. पण तिथे जर इथेनॉलला चालना दिली असती तर हे झालं नसतं. नरेंद्र मोदींचं सरकार आलं तेव्हा 5% पण इथेनॉल ब्लेंडिंग आपण करत नव्हतो, म्हणजे जे वाजपेयी सरकारच्या काळात सुरू केलं तेही आपण राखू शकलो नाही. ही त्याच्यातली अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. आता हे का राखू शकलो नाही, कारण एक फक्त पेट्रोल डिझेल कंपन्यांचा विरोध असतो असं नाही, वाहन उद्योगाचाही विरोध असतो. कारण जेव्हा तुम्ही एथेनॉलचं ब्लेंडिंग करता तेव्हा जर इंजिनमध्ये सुधारणा केली नाही, म्हणजे आधुनिक स्टँडर्डचं इंजिन जर आणलं नाही, तर या एथेनॉलमुळे म्हणजे त्याचं पाणी होऊन त्याला करोजन म्हणतात, इंजिन गंजण्याची शक्यता असते आणि त्यामुळे त्याच्यात सुधारणा, त्याच्यात कोटिंग करायची गरज असते. त्यांचाही विरोध की कशाला उगाच सुधारणा करायची आहे, ते चांगलं चालू आहे. आणि या दबावामुळे वाहन उद्योगाचा विरोध, पेट्रोल लॉबीचा विरोध आणि त्यामुळे एका प्रकारे 2014 साली जेव्हा नरेंद्र मोदींचं सरकार आलं तेव्हा एथेनॉल ब्लेंडिंगचं प्रमाण फक्त 1.53% होतं, 5% पण नव्हतं. मोदी सरकारने ठरवलं की आता याच्याबाबत काहीतरी तातडीने गोष्टी केल्या पाहिजेत. नितीन गडकरींचा याच्यामध्ये खूप मोठा वाटा आहे, नरेंद्र मोदींचाही ते तर पंतप्रधान असल्यामुळे वाटा आहे. पण त्याच्यातनं हा आकडा वाढत जाऊन 10% आला. आत्ता देशामध्ये इथेनॉलचं ब्लेंडिंग पहिले सुरुवातीला काही शहरांमध्ये, मग अनेक शहरांमध्ये असं करत करत हे प्रमाण वाढवण्यात आलं. कारण ते ब्लेंडिंग केलेलं ऑइल तिथपर्यंत जाणं, तेवढं इथेनॉल त्या प्रमाणात तयार होणं, त्याच्यासाठी सबसिडी, त्याच्यासाठी चालना देणं, या सगळी इकोसिस्टीम आहे ही, ती तयार करणं ही सोपी गोष्ट नाही आहे. आणि त्याच्यामुळे मग त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर वाढ झाली. आणि मग मोदी सरकारने ठरवलेलं की 2030 सालापर्यंत हे जे 10% प्रमाण आहे ते वाढवून 20% करायचं. 30 साला, लक्षात घ्या नीट, कारण ते करायलाही आव्हान होतं. कारण जोपर्यंत तुम्ही 10% ब्लेंडिंग करत असता तोपर्यंत फारसं गाड्यांच्या मध्ये बदल करायची गरज पडत नाही. पण 10%च्या वरती हे प्रमाण वाढवतं आणि जर त्या प्रकारची इंजिन आणली नाहीत तर मग गाड्या तिथे ते इंजिन खराब होण्याचं, इंजिनचं आयुष्य कमी होण्याची भीती असते. आणि जेव्हा मोदी सरकारच्या हे लक्षात आलं की हे जे ब्लेंडिंगमुळे देशाचा खूप पैसा वाचतोय आणि हे अतिशय महत्त्वाचं आहे, जी गोष्ट 2030 साली अपेक्षित होती ती 2025 साली सुरू होईल. नितीन गडकरींच्या मताप्रमाणे 2 महिन्यात, पण इतरही ठिकाणी मी खात्री केली पुढच्या 2-3 महिन्यात, या वर्षात 2 महिन्याचे 4 महिने होतील, पण या वर्षात 25 साली ही सुरू होईल. आणि मला आठवतंय हरदीप पुरी यांचा एक हार्ड टॉक म्हणून बीबीसीच्या कोणीतरी मुलाखत घेतली होती आणि त्यांना जाम त्यांनी घेरण्याचा प्रयत्न केला होता की भारताला पर्यावरणाचं काही पडलेलं नाहीये, भारत क्रूड ऑइल वापरतो, युरोप किती करतं. तेव्हा हरदीप पुरींनी त्याचे कपडे उतरवले होते आणि त्याला सांगितलं होतं की बघ 20% आम्ही जेव्हा ब्लेंडिंग करतो तेव्हा आम्ही एका प्रकारे आमचं ऑइल कन्झम्पशन हे 20% कमी करतो आणि हे आम्ही करतोय, तुम्ही नुसत्या गप्पा मारताय. युरोपमध्ये जर्मनीनी आज कोळशावर वीज बनवायला सुरुवात केलेली आहे, गप्पा मारतात 2030च्या आत नेट झिरो करणार, एकही देश युरोपातला. आणि आता जी सगळी युक्रेनमुळे त्यांची अवस्था झाली आहे यातले अनेक युरोपीय देश आता प्रदूषण करणारं इंधन वापरायला सुरुवात करतील आणि सांगतील सुरक्षेचा प्रश्न मोठा आहे. म्हणजे हा यांचा जो दांभिकपणा आहे तो आता दिसून येईल. पण भारत जरी 2070चं लक्ष ठेवून असला तरी भारत त्याच्या आधीच ते लक्ष पूर्ण करेल.
याची खात्री आपल्याला आहे. याचं कारण याबाबत गांभीर्य आहे. पण आता हे 20% प्रमाण वाढवत न्यायचं तर त्याच्यासाठी लागणारी इकोसिस्टीम, जसंही म्हणलं की मोठ्या प्रमाणावर इथेनॉल झालं पाहिजे, त्याच्यासाठी आत्ता मुख्यतः ऊसाचा त्याच्यासाठी वापर होतो, पण भविष्यात बाकी जे सगळं गहू, तांदूळ याचं जे पीक आपण जाळतो त्याच्यापासून बनवणं, त्याचं तंत्रज्ञान थोडं थोडं वेगळं असतं, पण त्याच्यापासून इथेनॉल बनवणं, आणखीन त्याच्यासाठी दुसरं काही इथेनॉल बनवायला पर्यायी अल्गी असेल किंवा अन्य काही गोष्टी असेल ते वापरता येईल का याचं संशोधन करणं आवश्यक असतं. भारतात ज्या सगळ्या गाड्या विकल्या जातात त्या गाड्यांनी, त्या कंपन्यांनी आपल्या इंजिनमध्ये बदल करणं ते ऑलरेडी पूर्ण झालेलं आहे. मारुती सुझुकी असेल, ह्युंदई असेल, होंडा असेल, सगळ्यांनी सगळ्यांनी मिळून या गोष्टी भारतासाठी आपल्या इंजिनमध्ये जे आवश्यक आहे ते बदल केले आहेत. आणि म्हणून म्हटलं की इथे सरकारची इच्छाशक्ती असते, सरकारची इच्छाशक्ती, राजकीय नेत्यांची इच्छाशक्ती काय आहे, इथेनॉल करून फक्त सहकार सम्राटांचे खिसे भरायचे आणि स्वतःची राजकीय वोट बँक तयार करायची का त्याच्यातनं देशाचा फायदा घडवायचा, आणि ते फायदा घडवण्यासाठी राष्ट्रीय स्तरावर ही गोष्ट घडवून आणायची आणि 2030 सालचं टार्गेट ठेवले तर त्याच्या आधीच ती घडवून आणायची, हे महत्त्वाचं आहे. अर्थात त्याच्यामध्येही काही आव्हानं येतील. मी असं नाही म्हणत आहे की 2 महिन्यात हे सुरू झालं असलं तरी, होणार असलं तरी त्याच्यात अगदी काही ती गाडी सुसाट जाईल. त्याच्यात अनेक प्रकारचे नवीन फ्युएल स्टेशन्स म्हणजे पेट्रोल पंप त्याच्यासाठी उभारावे लागतील, त्याच्यासाठी अनेक गोष्टींची आवश्यकता आहे. पण एकदा पुढे जायचं ठरवलं की मग या गोष्टींची पर्वा करायची नाही. आणि त्यामुळे चांगली गोष्ट ही होणार आहे की एका प्रकारे भारतातल्या ऊसाच्या शेतकऱ्यांनाही एक थोडंसं हमीभावाचा प्रश्न त्याच्यातनं सुटणार आहे. कारण दरवर्षी हा ऊसाला हमीभाव, पीक जास्त झालं कमी झालं, मग पीक कमी झालं तर काय करायचं, त्याच्यासाठी मग ठिबक सिंचन असेल, अन्य गोष्टींचा वापर करून कशा प्रकारे ती स्टॅबिलिटी आणता येईल हा विचार सगळा करावा लागेल. या गोष्टी आता प्रत्यक्ष कृतीत येत आहेत. मला असं वाटतं हा व्हिडिओ त्याच्यासाठी महत्त्वाचा आहे, कारण नुसतं राजकारण ठाकरे, पवार, संजय राऊत हे चालू राहील, म्हणजे त्याला काही अंत नाही राजकारणात. पण त्या राजकारणाबरोबर राष्ट्रकारण, अर्थकारण या गोष्टी समजणं आणि कुठल्या गोष्टी UPA सरकारच्या 10 वर्षाच्या काळात 5%चं 1.53% आलं एथेनॉल ब्लेंडिंग, आणि आता 1.53%वरनं 11% आणि आता 11%वरनं 20% याच वर्षी सुरुवात होत आहे. ही देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी, देशाच्या शेतकऱ्यांसाठी आणि देशाच्या ऊर्जा सुरक्षेसाठी अतिशय चांगली गोष्ट आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.